नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, आज 30 मे 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीत जास्त दर गेलेला आहे 13,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,900 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 100 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,800 रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली 63 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,175 रुपये क्विंटल. जात आहे गज्जर तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 530 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,225 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती परतूर या ठिकाणी आवक आलेली फक्त 12 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल.